पावसाळा सुरू झाला, करूया कैरीचं लोणचं. बघा आता तुम्ही. काय भाऊ, कुठली कैरी?
ही गावठी कैरी लोणच्याची.
अच्छा.
हे प्युअर गावठी आहे.
अच्छा.
फोडून वगैरे मिळेल.
वा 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 वा.
तोतापुरी गावठी सगळी मिळेल.
अच्छा अच्छा, राजापुरी पण आहे का?
हो, सगळ्या प्रकारच्या कैऱ्या असतात.
आणि ही कुठनं आणतात तुम्ही?
हे आम्ही अं, शेतावरून आणतो डायरेक्ट.
अच्छा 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 अच्छा.
घोटी, इगतपुरी.
ओके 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 ओके. सगळी साफ करून देतात का तुम्ही?
हो.
पूर्णपणे?
हो.
वा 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 वा. आणि काय भाव असतोय?
हे चाळीस रुपये, पन्नास रुपये किलो, जसा भाव असेल तसा, मार्केट रेटनुसार.
अच्छा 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 अच्छा
किरकोळ येतं त्यांच्याकडे.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे हे सगळं फोडायचे किती रुपये घेतात?
फोडायचे वीस रुपये किलो.
बरं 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 बरं. काय कैऱ्या फोडून आणलेल्या दिसतात, काय करायचंय?
अहो, लोणचं करते मी. आता वर सीझन आलाय लोणच्याचा, मग नको का करायला?
मग एवढ्या?
अहो, माझी लाडकी भाची आहे, माझ्या नंदा आहेत, माझी मुलगी आहे, सगळ्यांना द्यावं लागतं मला, म्हणून मग एवढं हवंच की नाही.
अरे बापरे, मग हे काय काय केलं, कुठनं आणलं, कसं केलं?
हे काल मी बाजारात गेले होते, इतक्या छान कैऱ्या दिसल्या आणि मी तिथेच घेतल्या, तिथे स्वच्छ धुतल्या, नॅपकिन विकत घेतला, पुसून काढल्या आणि त्या माणसाकडनं लगेच फोडून घेतल्या. घरी आले, त्यातनं घाण काढली, साफसूफ काढली केला, त्यांना बी वगैरे काढून घेतलं आणि मीठ हळद लावून बांधून ठेवलं. त्यातलं पाणी निघालं आणि आता वाळत घालतीये. आता थोड्या वेळाने लगेच खार तयार करते आणि भरते मस्त. खार झाला की एकदम सुंदर असा तयार लोणचं होईल आणि मग एकदम मस्त खायला इतकं झणझणीत आणि चमचमीत की विचारता सोय नाही. माझ्या भाच्या खुश होतील, माझी राणी तर इतकी खुश होईल सांगायलाच नको तिला फार.
वा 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 वा. मग बघावं लागेल पुढे काय टाकते त्याच्यात तू.
हां, हो बघा, मी दाखवेलच तुम्हाला की मी काय काय मसाला करणार आहे, काय काय नाही, तसं मी सगळं करणार आहे आणि तुम्हाला खायला देणार आहे.
हा, अरे वा.
मस्त झणझणीत चमचमीत लोणचं खाणार आहे, एकदम खुश.
आज काय चाललंय?
आज लोणच्याचा खार करणं चालू आहे माझं.
हो हो हो
त्याच्यासाठी मी हे पा ही मोहरीची डाळ घेतली आहे, हा हिरा हिंग घेतलाय मी, हां हा लसूण घेतलाय सोलून, ही हळद आहे, हे मेथीदाणा आहे, ही बडीशेप आहे, लवंग आहे, दालचिनी आणि मिरे. आणि आता हे सगळं मी मिक्सरमधनं काढणार आहे. ही मोहरीची डाळ पहिल्यांदा, आणि हां ही आचारकट मिरची असते, ही जाडसर दळलेली असते, ही टाकायची. हा रामबंधू लोणच्याचा स्पेशल मसाला, हिरा हिंगयुक्त, अतिशय छान लोणचं होतं त्याच्याने तो मसाला.
हो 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 हो.
आणि हे टाटा सॉल्ट आपलं मीठ, हे सगळं आपल्याला लागणार आहे, हे सगळं घेतलं. आता मी सर्वप्रथम काय करते, सनफ्लॉवर ऑइल घेतलंय सूर्यफुलाचं, ते मी आता गरम करायला ठेवते पहिल्यांदा.
हे पहा, आता हे आहे ना छान व्हायचं. एक एक पदार्थ हा आपल्याला मिक्सरमधनं दळून घ्यायचा आहे. तर मग दळून घेऊन अशी त्याची लेअर करायची असते. तर आता मी सर्वप्रथम मोहरीची डाळ दळून घेते. थोडीशी जाडसर ठेवायची असते ती, कचकच लागू नये म्हणून मग बारीक करून घ्यायची असते, म्हणजे लोणचं मिळून येतं त्याच्यात. तर आता ही आपण थोडीशी दळून थोडीशी अशी याच्यात पसरवून ठेवायची. लवंग, मिरे आणि दालचिनी हे तिघं घालून मी ते दळून घेते. ते पण थोडंसं किंचितसं असं जाडसर ठेवायचं, म्हणजे दाताखाली आलं ना ते ते छान लागतं चवीला. थोडंसं त्याची चव म्हणजे आपल्याला लागते, ते छान वाटतं.
हो हो.
आता हे पहा, हे दळून घेतलं. हे पहा, असं थोडंसं जाडसर ठेवायचं. थोडी दालचिनी जरा जाड आहे म्हणून आणि पुन्हा एकदा फिरवते मी. हे पहा, हे झालं व्यवस्थित. आता याच्यामध्ये हे असं घालायचं, हे मध्ये टाकलं. आता हा हिरा हिंग आहे तो आपण बारीक करून घ्यायचा. छान पावडर झाली. वास पहा ना किती सुंदर येतोय त्या हिंगाचा, अतिशय छान असं.
हम्म.
आता मी हे काय मेथी आणि बडीशेप दोन्ही एकत्र दळलं तरी चालणार आहे. दोन्ही एकत्र करून आपण बारीक करून घेऊया. थोडंसं जाडसर छान झालं. आपण लसूणही गावठी आहे त्याच्यामुळे त्याला वास अतिशय सुंदर आहे. तो पण थोडासा असा जाडसर करायचा, अगदी बारीक करायचं नाही, दाताखाली येणं फार गरजेचं आहे. म्हणून तो थोडा असा साईडने थोडा क्रश करून घ्यायचा. हे पहा, छान सर असा जाड बारीक असा हा लसूण असा मध्यभागी ठेवायचा. हा लसूण हा रामबंधू लोणचे मसाला आहे.
कुठल्यासारखं होते.
काय हा रामबंधू लोणचे मसाला याच्यावरती असा घालूया आपण. हं? ही मिरची घातली आपण, जाडसर मिरची पावडर आहे ती. आणि आता आपण त्याच्यात हळद घालूया. हा सगळा आपला मसाला तयार झालेला आहे. आता फक्त मीठ राहिले, ते मीठ घालूया आपण.
काही लोक याच्यात गूळ पण घालतात, मी पण घालते गूळ, पण मी याच्यात आता गूळ घालणार नाहीये, कारण माझी नात स्पृहा आणि ग्रीष्मा म्हणे आम्हाला थोडंसं तिखट हवंय, गोड नको करू आम्हाला, म्हणून मग हे खास त्यांच्यासाठी तिखट पद्धतीचं करते. आता आपण तेल तापलं का पाहायचं, त्याच्यावरती असा हात ठेवायचा, आपल्याला हाताला गरम लागलं की समजायचं आपलं तेल तापलेलं आहे. मग आपण काय करायचं, ते तापलेलं तेल थोडंसं असं साईडला टाकून पाहायचं, हां ते आपल्याला झालं हे कळतं. मग त्याच्यावरती हे आपण असं तेल घालायचं चमचा चमच्यानी, म्हणजे ते जास्त तापलेलं असेल तर मसाला जळतो, म्हणून मग असं थोडं थोडं चमचा चमच्यानी घालायचं आणि हलवायचं आपण. आता तेल चांगलं तापलंय आपलं, आपण गॅस बंद करूया. चांगलं हे असं हलवत राहायचं, हे असं हलवत राहायचं आपण, म्हणजे कसं स-, सतत हलवल्याने मोहरीची डाळ पण आत शिजली जाईल गरम तेलाने, लसूण शिजला जाईल आणि आपलं मसाला ही आपला करपणार नाही. त्याच्यामुळे असं सतत हलवायचं आपण तेल घातल्यानंतर. तेल गरम आहे त्याच्यामुळे हे हा मी माझ्या नातींसाठी केला आहे मसाला खास. त्याच्यात फक्त मी दोन किलो कैरी घालणार आहे आणि त्याच्यात गूळ न घालता करणार आहे, पण मी तो जास्तीचा केला आहे. त्याच्यात मी दहा किलो याला दोन किलो गूळ घातलेला आहे आणि पावशेर साखर घातलेली आहे. साखरेने काय होतं, त्या रंग खाराला असं चमकपणा चमकदार रंग येतो, त्याच्यामुळे खारात थोडीशी साखर घालणं पण गरजेचं आहे. अशा प्रकारे हा माझा खार तयार झाला. आता हा अगदी थंडगार झाल्यावरती उद्या सकाळी त्याच्यात मी कैरीच्या फोडी लावून कैरीतला त्याच्यात कालवून बरणीत भरून ठेवणार आहे.
Okay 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 okay.
रंग पहा त्याचा किती सुंदर आलाय.
ओळखीच्या लोकांना.
अहो मी सांगितलंय माझ्या मैत्रिणींना, त्या पण मला म्हणाल्या मला हवंय. सहा सात जणींनी मला सांगितलं सुद्धा आहे, कोणाचं दोन किलो कोणाचं तीन किलो. मी पाचशे रुपये किलो प्रमाणे त्यांना सांगितलं.
हो.
त्या म्हणे आम्हाला बिंदास तू दे आणि याची चव आम्हाला माहिती आहे, कारण त्यांनी माझ्या हातचं आधी खाल्लेलं आहे, त्याच्यामुळं मला हे त्यांना करून पण द्यायचं.
हो.
हे आता आपलं घरचं झालंय, पण मला त्यांना सुद्धा करून द्यायचं आहे.
हो.
आता हे झालं की मी उद्या त्यांच्या याची तयारी करणार आहे.
हो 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 हो. छान छान छान.
अरे वा, भरली भरली.
हो, बरणी भरली आहे पूर्ण. आता ही बरणी आहे ना, आपण काय करायचं, पांढरा स्वच्छ रुमाल घ्यायचा आणि त्याच्याने असं बांधायचं तिला, याला दादरा बांधणं म्हणतात. हे असं आपण त्याला बांधून घ्यायचं असतं. आणि हे बांधून झालं ना, अशी व्यवस्थित हे करून अशी बांधून घ्यायची तिला गाठ. आणि हे बांधून झालं ना की ही चाळणी असते ना, ही अशी त्याच्यावरती टाकायची, गाठ घट्ट बांधायची आणि चाळणी ठेवायची. त्याने काय होतं, हवा पण लागते आत लोणच्याला आणि लोणचं व्यवस्थित राहतं आपलं. आता हे सगळं झालं. आता हे उरलेलं दुसरं मी दुसऱ्या बरणीत भरते लोणचं. हे दहा किलोचं लोणचं झालेलं आहे सगळं मिळून. आणि मी मला दोन चार गिराईकं पण आहेत आणि येतच राहत आहेत आत्ता सध्या.
आता तू विकणार आहे?
हो, पाचशे रुपये किलोप्रमाणे मी विकणार आहे. अगदी टेस्टी, खमंग, रुचकर, स्वादिष्ट, आंबट, गोड, तिखट, चमचमीत लोणचं आहे. तुम्ही खाऊन बघा आणि मग म्हणा.
वा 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 वा, छान छान छान, एकदम मस्त.
<laughs>
वास किती छान सुटलाय.
हो हो, वास अगदी इतका सुंदर वास आहे ना, पूर्ण घरभर वास दरवळतोय त्याचा.
हा, छान, अतिउत्तम.
आवडलं ना?
हो हो, बरं
खाऊन पहा आता एक दोन दिवसांनी त्याची चव बघा आणि मग बोला तुम्ही काय लोणचं झालं ते.
बर बर.
चालेल.
ठीक.